आगामी सार्वत्रिक विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पंधरा ऑक्टोबर पासून संपूर्ण महाराष्ट्रात आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने पालघर police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी जिल्ह्यातील सर्व उपविभागीय police अधिकारी व सर्व police ठाणे प्रभारी अधिकारी व स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांना पालघर जिल्ह्यात चालणारे अवैध धंदे, विना परवाना अग्निशस्त्र बाळगणारे व्यक्ती यांच्या विरुद्ध कारवाई करण्याबाबत व सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सोळा नोव्हेंबर रोजी जिल्ह्यात ऑल आउट ऑपरेशन आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी ऑल आउट ऑपरेशन दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांनी अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांना मनोर police ठाणे हद्दीतील मौजे सातिवली गावाच्या हद्दीतील जंगलात एका व्यक्तीकडे विनापरवाना अग्निशस्त्र असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने सोळा तारखेला सहाच्या सुमारास संध्याकाळी ढेकाळे येथील जायशेठ ठाकूरपाडा या ठिकाणी सत्तेचाळीस वर्षीय आरोपी मारवत कान्या धोडी यांना ताब्यात घेण्यात आले. ते शेती हा व्यवसाय करत आहेत अशी माहिती प्राप्त झाली आहे. त्यांच्याकडे एक ठासणी बंदूक, त्यास अंदाजे तीन फूट लांबीची लोखंडी नळी, तीस लाकडी बट व लोखंडी घोडा ट्रिगर व कडी असा एकूण दहा हजार किमतीचा घातक शस्त्र विना परवाना बाळगले असताना त्याला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्या ताब्यातील घातक हत्यारे जप्त करण्यात आली आहेत. आरोपी विरुद्ध मनोर police ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चौऱ्याहत्तर दोन हजार चोवीस भारतीय हत्यार अधिनियम कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र police अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न चे कलम सदोतीस एक तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा अधिक तपास उपनिरीक्षक विशाल शिकरे व मनोर police करत आहेत. News police reporter Ashraf Khan, Manor.